राज्यातील अठरा वर्षांवरील सगळ्यांना मोफत लस देण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचं अल्पसंख्याक मंत्री Nawab Malik यांनी सांगितलं. राज्यातील सगळ्या मंत्री नागरिकांना लस देण्याबाबत सकारात्मक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. चांगली लस उपलब्ध व्हावी म्हणून जागतिक टेंडर काढणार असल्याचंही ते म्हणाले.
मागच्या कॅबिनेटमध्ये या विषयावर चर्चा झाली होती. सर्वांमध्ये एक मत झाला होता की कुठेतरी आपण आपल्या या राज्यातल्या प्रत्येक नागरिकांना मोफत लवकरात लवकर वॅक्सिन द्यायचं आहे. त्या बाबतीत मुख्यमंत्रीचा होकार होता. उपमुख्यमंत्री महोदयांनी कालच जाहीर केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नागरिकाला अठरा वयोगटाच्या वरचा आम्ही मोफत त्यांचा वॅक्सिनेशनचा कार्यक्रम घेऊ आणि लस खरेदीसाठी जागतिक टेंडर बोलून जे चांगलं लस असेल स्वस्त दरात आम्हाला उपलब्ध करून देईल. महाराष्ट्र सरकार आपल्या तिजोरीतून हा कार्यक्रम हाती घेणारच आहे आणि लवकरात लवकर त्या बाबतीत टेंडर काढण्यात येणार आहे.
आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याशी अधिक आपण बोलूया. सागर, अठरा वर्षावरील सगळ्यांना मोफत लसी संदर्भात सरकार सकारात्मक आहे ह्या चर्चा सुरू असल्या तरी एका बाजूला लसच उपलब्ध नाहीये, अनेक ठिकाणी लसीकरण थांबलेलं आहे किंवा लसीचे डोस अगदी शंभर दोनशे अशा स्वरूपात येत आहेत. काय सांगाल या सगळ्याच विषयी?
लस मोफत मिळावी यासाठी महाविकास आघाडीमध्ये आता हालचाली सुरू झाल्या आहेत. अर्थात दोन दिवसापूर्वीच काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील अशा स्वरूपाची मागणी केली होती. त्यानंतर राष्ट्रवादीकडनं देखील मागणी करण्यात आली होती. आता स्वतः nawab malik यांनी यास सुतोवाच केले आहे की पुढील काळामध्ये मध्ये कॅबिनेटमध्ये या संदर्भात निर्णय घेतला जाईल, सकारात्मक अशी भूमिका आहे. मुळात लस मिळत नाही ही आत्ताची जरी समस्या असली तरी इतर देशातून सुद्धा आयात लसीच्या संदर्भात सुद्धा सरकार विचाराधीन आहे. दुसऱ्या बाजूला मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पुनावाला यांच्या ज्या लस आहेत त्या देखील महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होतील या संदर्भात चर्चा सुरू आहे. यामुळे लस नाही हा तुर्तास दोन ते तीन आठवड्याची जरी समस्या असली तरी वॅक्सिनेशन महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक करावं लागणार आहे आणि कारण की रुग्णांची संख्या कमी होण्यासाठी कुठे ना कुठे तरी एक तो उपाय मानला जातोय. यामुळे महाराष्ट्र सरकार वॅक्सिनेशन भलेही केंद्र सरकारकडून अठरा ते पंचेचाळीस वयोगटामध्ये दर लावण्यात आले असले तरी महाराष्ट्रात जर उपलब्ध करून दिले तर तो फार मोठी गोष्ट होणार आहे, कारण की लोकांना त्यामुळे जे गरीब मध्यमवर्गीय आहेत त्यांना देखील याचा दिलासा मिळणार आहे.
नक्की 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 सागर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. बुलेटिनमध्ये इथे एक ब्रेक पहा फक्त News eighteen Lokmat.